सर्वांना कविताच किचनतर्फे मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि गेले आठ दिवस झाले तसे आपण मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहिलेल्या. त्याचबरोबर मकर संक्रांतीची व्हेज थाळीची रेसिपी देखील आपण परवाच्या भागामध्ये पाहिलेली होती, bhogichi thali देखील पाहिली. तर आज आपण ही महाराष्ट्रीयन पारंपरिक पुरणपोळीची थाळी पाहत आहोत आणि नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील खूप साऱ्या टिप्स आहेत पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कटाची आमटी अगदी छान अशी तयार झालेली आहे आणि त्याचबरोबर पुरणपोळी अगदी बारा तासापेक्षा जास्त वेळासाठी मऊ लुसलुशीत राहण्यासाठीच्या सर्व टिप्स तुम्हाला शिकायला मिळणार आहे. त्याचबरोबर ही छान अशी बटाटा भजी तयार आहे. अगदी नियोजनपूर्वक एक ते दीड तासात आपण हा स्वयंपाक कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आणि अशाच सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मकर संक्रांति स्पेशल अगदी महाराष्ट्रीयन पूर्वापार चालत आलेली पारंपरिक ही पुरणपोळीची थाळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या टिप्ससहित आपण तयार करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला या ठिकाणी एक पातेलं भरून एवढी डाळ घेतलेली आहे. साधारणतः पंधरा पुरणपोळ्या होतील मध्यम आकाराच्या, त्यासाठीचं हे प्रमाण आहे. ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर पाणी टाकून ती भिजत घालण्यासाठी ठेवली. तोपर्यंत आपण कुकरमध्ये त्याच पातेल्याच्या मापाने पाच ते सहा पातेले एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी छान असं गरम झालेलं आहे. डाळ देखील छान अशी भिजलेली आहे. ही डाळ आपण यामध्ये टाकली. थोडंसं तेल टाकायचं, वाटलं तर तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकून अगदी तीन ते चार शिट्ट्या करून डाळ शिजवून घेत आहोत. तोपर्यंत कणिक भिजवण्यासाठी या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि अगदी सुरुवातीला घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. छान असं घट्टसर मळून घेतल्यानंतर पाणी लावून मी छान असं सॉफ्ट करून घेतलं. त्यानंतर तेल लावायचं आणि जेवढं जास्त मळून घेता येईल तेवढं जास्त छान अशी ही कणिक मळून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित अशी ही कणिक मळून घेतली की पोळी देखील आपली अगदी दोन दिवस मऊ लुसलुशीत राहील एवढी छान अशी तयार होते. त्यासाठी कणिक अगदी व्यवस्थित अशी मळून घ्या. कणिक भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपली डाळ देखील छान अशी शिजवून तयार झालेली आहे. आता डाळीमधील जे सर्व पाणी आहे ना ते खूप घट्टसर पाणी आहे, ते आपल्याला आमटी करण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे द-, घट्टसर पाणी आहे, त्यामुळे मी डाळ काही आमटी करण्यासाठी बाजूला काढलेली नाही. तुमचं जर पाणी थोडंच असेल आणि घट्टसर नसेल तर थोडीशी डाळ त्यातली काढून घ्या. त्यानंतर यामध्ये अर्धा किलोच्या आसपास एवढा गूळ टाकलेला आहे. अगदी थोडीशी साखर टाकली आणि व्यवस्थित असं आपण हे पुरण या ठिकाणी परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी गूळ मी फक्त ठेचून घेतलेला होता. डाळ पाहू शकता खूप सॉफ्ट अशी शिजलेली आहे.
त्याचबरोबर गूळ मी फक्त ठेचून घेतलेला आहे. किसण्याला किसून घेण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी मुसळच्या साहाय्याने फक्त ठेचून घेतलेला होता आणि तो गूळ व्यवस्थित असा परतवताना पटकन विरघळला जावा यासाठी मॅशरचा उपयोग केलेला आहे. अशा पद्धतीने मॅशरचा उपयोग केला की डाळ देखील छान अशी मॅश होते आणि गूळ देखील व्यवस्थित असा पटकन बारीक होतो, कारण गूळ गरम झालेला असतो त्यामुळे पटकन असा बारीक होतो. आणि एकसारखं पुरण आपण व्यवस्थित असं परतवून घेतलं. अशा पद्धतीने त्यामध्ये उलटणी उभी राहिली की समजून घ्यायचं आपलं पुरण व्यवस्थित असं परतवून तयार झालेलं आहे. आता हे गरमागरम पुरण आपण छान असं दळून घेणार आहोत. पुरण गरम असतानाच दळून घ्या, जेणेकरून ते पटपट असं दळले जातं. हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपण हे पुरण मॅश करून घेतात. आता कढईमध्ये आपण मॅशरने बहुत खूप सारं मॅश करून घेतलेलं आहे, त्यामुळे अगदी पटपट असं मॅश करून झालेलं आहे. एक चमचा विलायची पावडर टाकली. व्यवस्थित असं आपण विलायची पावडर या पुरणामध्ये मिक्स करणार आहोत आणि पुरण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण काही स्वयंपाक राहिलेला करून घेणार आहोत. आपण आता कटाची आमटी करण्यासाठी घेणार आहोत, तोपर्यंत हे पुरण देखील थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ही कटाची आमटी करण्यासाठी पंधरा पुरणपोळ्या करत आहोत, त्या अंदाजानुसार आपण ही कटाची आमटी देखील घे करणार आहोत. आता या ठिकाणी धने घेतलेले आहे, साधारणतः अर्धी वाटी एवढे धने घेतले होते. तेल टाकायचं, छान असे हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. धने व्यवस्थित असे भाजून झालेले आहे. आता कांदा मी हलकासा ठेचून तो शेगडीवर भाजून घेतलेला होता, तो कांदा पुन्हा एकदा आपण कढईमध्ये तेल टाकून व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. त्यानंतर लसूण घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी स्लाईस केलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते खोबरं देखील व्यवस्थित असं तेल टाकून आपण भाजून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही जर डाळीचं जे पाणी आहे ते कमी शिल्लक राहिलं आणि डाळ घेतलेली असेल ना, तर या ठिकाणी खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. मसाला छान असा अद्रक टाकून दळून घेणार आहोत. पातेल्यामध्ये तेल टाकलं, त्यामध्ये हळद, कोथिंबीर, त्याचबरोबर लाल मिर्च पावडर, गरम मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. त्यामध्ये मसाला टाकला, अगदी एक ते दोन मिनटं व्यवस्थित असा परतवला, जास्त नाही, दोन ते तीन मिनटंच मी परतवलेला आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण डाळ शिजवून घेतलेलं होतं ते पाणी टाकलेलं आहे. एक ग्लास एवढं गरम पाणी टाकलेलं आहे आणि तुम्ही सार आमटीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा पद्धतीची आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकत आहोत. अगदी लहान साईजचा चमचा आहे, साधारणतः दोन चमचे आणि वरती पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि मध्यम आचेवर छान असा हा सार आपण उकळून घेतल्यानंतर सर्वात शेवटी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आमटी या ठिकाणी कटाची आमटी या ठिकाणी तयार आहे. पुरण देखील छान असं थंड झालेलं आहे. आता आपण भात लावण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी एक डबा भरून एवढा बासमती तांदूळ घेतलेला आहे. ज्या डब्याच्या मापाने आपण तांदूळ मोजून घेतला त्या डब्याच्या मापाने दोन डबे भरून एवढं पाणी टाकलं, दीड चमचा एवढं मीठ टाकलं. मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि कुकरमध्ये आपण हा भात छान असा मऊसूद दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. पुरण छान असं थंड झालेलं आहे. आता पुरणपोळी आपण लाटण्यासाठी घेणार आहोत.
पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. आता पुरणपोळी करण्यासाठी जो पोळीचा कणकेचा उंडा आहे तो छोटा घ्यायचा आणि पुरण जे घ्यायचं आहे ते थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान अशी वाटी करून घेतली. त्यानंतर तुम्ही पुरण पाहू शकता, जेवढी आपली कणकेचा उंडा होता त्यापेक्षा दोन पट एवढं मी पुरण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं पुरण त्यामध्ये भरून घ्यायचं आणि त्याचं जे वरील तोंड आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. लगेचच आपण पुरणपोळी लाटण्यासाठी घेणार आहोत. पुरणपोळी लाटताना पीठ छान असं सैल झालेलं असेल ना तर पुरणपोळी अशी पटपट अशी लाटली जाते, त्यामुळे जास्त पीठ लावण्याची गरज पडत नाही. हे पहा, अगदी पटपट अशी ही पुरणपोळी लाटून आपली तयार होत आहे. त्याचबरोबर तवा देखील आपण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि पुरणपोळी अगदी पातळ अशी मी ही लाटून घेतलेली आहे. जास्त जाड ठेवायची नाही, अगदी पातळ काट करून अगदी व्यवस्थित अशी एकसारखी लाटून घ्यायची. तवा छान असा गरम झालेला आहे, त्यावर आपण तेल टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा साजूक तूप टाकून तुम्ही ही पुरणपोळी भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने. आता या ठिकाणी एका बाजूने मी छान अशी तेलामध्ये खरपूस अशी ही पुरणपोळी भाजून घेत आहे, कारण पुरणपोळ्या मला जास्त खरपूस अशा भाजलेल्या आवडतात. लालसर रंगावर खूप पुरणपोळी भाजलेली खूप जास्त आवडते, त्यामुळे एका बाजूने छान अशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पुरणपोळीचा रंग पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी अशा पद्धतीची जेव्हा दिसते ना तेव्हा ती पुरणपोळी अगदी पाहता क्षणी खावीशी वाटते. इतकी छान अशी खरपूस आपली पुरणपोळी झालेली आहे. अशा पद्धतीने पाच ते सहा पुरणपोळ्या मी तुम्हाला भाजून दाखवत आहे आणि अशा पद्धतीने केलेल्या पुरणपोळ्या अगदी दोन दिवस छान अशा मऊ लुसलुशीतच राहतात. पुरणपोळी तयार आहे. भात देखील आपला व्यवस्थित असा शिजला की नाही मी तुम्हाला दाखवते. हे पहा, खूप छान मऊसूत असा शिजलेला आहे. आता फक्त आपली भजी करायची राहिलेली आहे. गरमागरम भजी करण्यासाठी बेसन पिठामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे. कोथिंबीर टाकली, हळद टाकलेली आहे. त्यानंतर बटाटा भजी करत आहोत, त्यामुळे अगदी थो जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसर नाही, अगदी कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची असावी हे मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आता यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. साधारणतः एक चमचा एवढं मीठ टाकायचं. त्यानंतर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि मीठ आणि सोडा पिठामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला बटाटा भजी करण्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी ही अशा पद्धतीची असायला हवी. त्यानंतर बटाट्याचे छान असे स्लाईस करून घेतलेले आहे, त्या स्लाईस यामध्ये टाकणार आहे आणि गरमागरम बटाटा भजी करण्यासाठी आपलं पीठ तयार आहे. तेल देखील छान असं गरम झालेलं आहे आणि हे पहा, आपण बटाटा भजी तयार करून घेत आहोत.
अगदी छान अशी मऊ लुसलुशीत हे बटाटा भजी चवीला देखील खूप छान अशी लागतात. आता मी या ठिकाणी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर लाल मिरची पावडर वापरायची असेल तरी देखील तुम्ही ती वापरू शकता. बटाटा भजी या ठिकाणी तयार आहे. आता मी कुरडई फक्त दोनच कुरडया तळून घेणार आहे. तुम्ही कुरडई अगोदर तळून घेतली तरी चालणार आहे. हे पहा, कुरडई देखील छान अशी तळून तयार आहे. सर्व पदार्थ आपले तयार आहे. पुरणपोळी तर खूपच मऊ लुसलुशीत झालेली आहे. माझं सर्वात आवडीचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी आणि कटाची आमटी. आमटी देखील छान अशी तर्रीदार तयार झाली आहे. सर्व पदार्थ आपण ताटामध्ये सर्व करत आहोत. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही मकर संक्रांतीला कोणती रेसिपी तयार केली नैवेद्यासाठी हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. साधी सोपी थाळी आपण खूप साऱ्या टिप्स आहेत पाहिलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण सोमवारपासून शनिवारपर्यंत प्रत्येक रेसिपी आपण अशाच भरपूर टिप्स आहेत पाहत असतो. तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.